नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं तर कांदा बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. चला तर जाणून घेऊया आजचे महत्त्वाचे बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे अमरावती या ठिकाणी चोवीसशे रुपये, तसेच नाशिक, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, नागपूर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव असेल, कळवण असेल, या सर्व कांदा मार्केटची लेटेस्ट अपडेट एका क्लिकवरती जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सरासरी दर आता जर बघितला तर दहा ते वीस बावीस रुपयापर्यंत सर्व ठिकाणी बाजारभाव आहे. परंतु पावसामुळे जर आपण बघितलं येत्या दोन ते तीन दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. शेतकरी वर्गाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आता याकडे भरपाई किती मिळणार याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आहे. चला तर जाणून घेऊया आजचा महत्त्वाच्या मार्केटमधील कांद्याची परिस्थिती काय आहे. Pimpalgaon Baswant market, Ahilyanagar market, Solapur, Kolhapur, त्याचबरोबर संगमनेर मार्केट असेल. सरासरी दर जर बघितला तर दहा ते वीस रुपये अतिशय कमी दर मिळत आहे. एवढ्या दिवस कांदा साठवलेला आहे, त्यात नुकसान भरपाई झालेली आहे. आता बघूया पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट. या ठिकाणी आवक जर बघितली तर बारा हजार आठशे क्विंटल आवक आलेली, चारशे रुपये ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केट. सरासरी दर जर बघितला तर चार रुपये ते वीस रुपये पिंपळगाव बसवंत या ठिकाणचा आजचा कांदा बाजारभाव. त्याचबरोबर पुणे मानद कांदा बाजारभाव सात हजार चौतीस क्विंटल आवक आले, पाचशे रुपये ते एकोणावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये. सरासरी दर जर बघितला पाच रुपये ते एकोणावीस पॉईंट पाच रुपये पुणे या ठिकाणचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट. अमरावती मार्केट तीनशे पन्नास क्विंटल अवकाले, चारशे ते सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती मार्केटमध्ये. सरासरी दर चार रुपये ते सत्तावीस रुपये अमरावती या ठिकाणचा टॉप क्वालिटी कांदा मार्केट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट मुंबई मार्केट तेरा हजार सातशे नव्वद क्विंटल अवकाले, चारशे रुपये ते सतराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये. सरासरी दर चार रुपये ते सतरा रुपये मुंबई या ठिकाणचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट. नागपूर मार्केट पंधराशे एक क्विंटल अवकाले, एक हजार ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये. सरासरी दर दहा रुपये ते एकवीस रुपये आपल्याला नागपूर शहरामध्ये बाजारभाव पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे मार्केटचे लेटेस्ट अपडेट एका क्लिकवरती जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक करा. अहिल्यानगर तेराशे, अमरावती चोवीसशे, चंद्रपूर बावीसशे रुपये, धुळे एक हजार, कोल्हापूर सतराशे रुपये, नागपूर दोन हजार, नागपूर अठराशे रुपये दोन नंबर कांदा. अशा पद्धतीने आजचा कांदा बाजारभाव नागपूरमध्ये होता. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे चौदाशे ते सतराशे रुपये, सांगली सतराशे अठराशे रुपये, सातारा बाराशे रुपये, ठाणे सोळाशे ते सतराशे रुपयापर्यंत बाजारभाव होता. सोलापूर सतराशे ते दोन हजार रुपये. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.